व्यापाऱ्यास लुटणारी टोळी जेरबंद, मौजपुरी पोलिसांची कारवाई, 4 लाख रुपये रोख आणि इतर साहित्य जप्त. जालना तालुक्यातील जालना ते मंठा रोडवर बापकळ फाटा येथे रस्त्यावर अडवून लूटमार करणाऱ्या टोळीला मौजपुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्या ताब्यातून 4 लाख रुपये रोख आणि इतर साहित्य देखील जप्त करण्यात आलं असल्याची माहिती शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 7:30 वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी दिली आहे. दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी सेलू येथून एक व्यापारी त्यांच्या आई आणि मित्रपरिवारासह छत्रपती संभाजीनगर येथे जमिनीच्या व्यवहारासाठी 4 लाख रुपये घेऊन जात होते. दरम्यान ते मौजपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जालना ते मंठा हायवे रोडवर बापकळ फाट्याजवळ आले होते. त्याचवेळी पाठीमागून दुचाकीवर आलेल्या दोन जणांनी त्यांना अडवून चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील पैशाची बॅग हिसकावून पळून गेले. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी सुनील अंकुश टाके याला ताब्यात घेतलं. दरम्यान त्याची चौकशी केल्यानंतर त्याने त्याचे सहकारी रमेश भारत इद्रोखे, सुमित कैलास कटारे याच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यामुळे मौजपुरी पोलिसांनी दोन्ही संशयित आरोपींना मंठा रोडवरील हिवरा फाटा येथून ताब्यात घेतलं. त्यांनीही गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून चोरी केलेले 4 लाख रुपये रोख, चोरीत वापरलेली दुचाकी आणि चाकू जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी दादा हरी चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक विजय तडवी, धायडे, बिराजदार, पवार, बिरकायलू, चालक खरात, कोरडे, गोडबोले, दादा हरणे, कुटे, प्रशांत मस्के, DL Waghmare, Nitin Kokane, Dhande, Sivankar यांनी केली आहे.